नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत भगवान बुद्धांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
जय भीम. मी राजू निवृत्ती चांदणे, बुद्धलेणी संवर्धन मंडळाचा अध्यक्ष व उपाध्यक्ष माननीय सचिन डुमणे हे आम्ही गेले 4 तारखेपासून आयुक्त कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो होतो, आमरण उपोषणाला. आम्हाला माननीय जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी सांगितलं की आरोपीवर आम्ही गुन्हे नोंदवू आणि त्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी जे अतिक्रमण आहे आम्ही कायदेशीररित्या ते हटवू. या मागणीवर आम्ही सचिन डुमणे आणि मी राजू निवृत्ती चांदणे हा आम्ही दोघे त्यांच्या विनंतीला मान देऊन हे उपोषण सोडित आहेत. तरी पण पत्रकार बंधू आणि पत्रकारांना माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे, आज आम्ही जरी उपोषण सोडलं तरी जर आमच्या मागण्या त्यांनी या एका महिन्याच्या 1-1.5 महिन्याच्या आत जर मान्य नाही केल्या तर हे तरी आम्ही उपोषण या ठिकाणी केले, पण आम्ही बुद्धलेणी संवर्धन मंडळातर्फे या ठिकाणी प्रशासनाच्या विरुद्ध निदर्शने आणि आंदोलन पण करू. उपोषणानं जर असे मार्ग सुटत नसेल आमचं मंडळ या ठिकाणी निदर्शने आणि आंदोलन करील की गुन्हेगाराला हे प्रशासन पाठीशी का घालत आहे, इतके दिवस त्याच्यावर का कारवाई झाली नाही याची आम्ही नोंद घेणार आहेत. प्रशासनानं असं समजू नये की आम्ही उपोषण मागं घेतलं म्हणजे संपला विषय, आता विसरून जातील. पण प्रशासनाला माझी आणि या इथल्या छत्रपती संभाजीनगर येथील पत्रकारवासियांना पण माझी असे लुटारू आणि भोंदू भंतेला ज्यांनी ज्या ठिकाणी आनंद लांजेवार यांनी जे कब्जा केलेला आहे आणि ज्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी जे निसर्गरम्य वातावरण आहे ते विद्रुपीकरण करीत आहेत, याच्यावर जर कारवाई नाही केली तर आम्ही निदर्शन आणि मोर्चा करू, एवढं बोलतो.
आणि थांबतो. पत्रकार बंधूंना पुन्हा पुन्हा विनंती आहे की प्रशासनानं तुम्ही आता जशी आमची बाईक घ्याली, तुम्ही पण प्रशासनाला जॉब विचारा की एक महिना झाला, 2 महिना झाला. आम्ही जर खोटं काही करीत नाही, खोटं नाटक काही आमचं हे नाही, जे सत्य आहे तेच. ज्या आनंद लांजेवारवर एवढे गुन्हे आहेत हिंगणघाट गावामध्ये, हिंगणघाट तालुका, वर्धा जिल्हा, बुटबोरी हे गावाचे नाव आहेत 2-4. त्या ठिकाणी किती त्यांना अपहरण केले, 354चे गुन्हे दाखल आहेत, ते पण आम्ही पुरावे शासनाला सादर केलेले आहेत. पत्रकार बंधूंना पुन्हा पुन्हा विनंती आहे की त्या पुराव्याच्या आधारे तुम्ही शासनाला धारेवर धरा. जर खरे तुम्ही लोकशाहीचे हितचिंतक पत्रकार असाल तर तुम्ही शासनाला धारी धरा, खरं कोण आणि खोटं कोण. जर हे लेणी संवर्धन मंडळ आम्ही जर उपोषणाला जर गलत बसलो असेल तरी आमच्यावर पण गुन्हे दाखल करा, आमचा जर त्या ठिकाणी काही स्वार्थ असेल तर. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय फुले.